जळगावातील एरंडोलमध्ये आदिवासी कोळी समाजाचा ढोल वाजवत प्रांताधिकारी कार्यालयावर आज दिनांक 12 मार्च रोजी दुपारी 2 वाजता मोर्चा. जातीचे प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी आदिवासी कोळी समाज बांधवांतर्फे हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनामध्ये शाळकरी मुलांसह यावेळी कोळी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विना अटी शर्तीने जात प्रमाणपत्र मिळावे तसेच जात वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी आज जळगावातील एरंडोल येथे आदिवासी कोळी समाज बांधवांच्या वतीने ढोल वाजवत प्रांताधिकारी कार्यालयावर आज दुपारी 2 वाजता मोर्चा काढण्यात आला. आदिवासी कोळी समाज बांधव, महिला यांच्यासह आंदोलनामध्ये शाळकरी विद्यार्थ्यांचाही समावेश होता. जात प्रमाणपत्र मिळावे यासाठी आदिवासी कोळी समाज बांधवांच्या वतीने उपोषण करण्यात आली. आमरण अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. मात्रही प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. त्यामुळे प्रशासन जागे व्हावे याच उद्देशाने एरंडोल येथे आज प्रांताधिकारी कार्यालयावर आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत यावेळी मोर्चा काढण्यात आला.
आज आम्ही आमचे धाडस सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय शरददादा कोळी तसे उत्तर महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष शरद आबा तायडे यांच्या मार्गदर्शनानुसार व आमचे धरणगाव तालुक्यातील व एरंडोल तालुक्यातील जे समाज बांधव आहेत, आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव यांच्या वतीनं आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर प्रांत ऑफिसपर्यंत आज आम्ही पायी मोर्चा काढलेला आहे. मला फक्त शासनाला सांगायचं आहे की आमचा जो हा समाज बांधव आहे, आमचे हे जे छोटे छोटे मुलं आहेत, आज उन्हामध्ये त्यांना उन्हाचे चटके लागत आहेत. कशासाठी? कारण की आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी त्यांच्या शिक्षणापासून ते वंचित राहायला नको पाहिजे. फक्त एका कागद आम्हाला पाहिजे, आम्हाला अनुसूचित टोकरे कोळी जमातीचा कागद आम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी आमचा संघर्ष सुरू आहे. आणि या जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन कॅबिनेट मिनिस्टर आहेत, गुलाबभाऊ पाटील असतील, गिरीश महाजन असतील किंवा अनिल भाईदास पाटील असतील, पण या तिघांनाही थोडीशी शरम नाही, यांना काही लाज वाटत नाही. यांना कोळी समाजाशी काही घेणं देणं नाही, यांना फक्त मतदान पाहिजे, सत्तेसाठी मतदान पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्ष हा आपल्या जळगाव लोकसभेच्या उमेदवारासाठी गुंग आहे, पण जे काही समाज बांधवांचे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यासाठी यांना काही घेणं देणं नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की जर का आम्हाला लवकरात लवकर सुलभरित्या अनुसूचित टोकरी कोळी जमातीचे दाखले नाही मिळाले तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू व अन्नत्याग आम्ही करू या लहान लहान मुलांसोबत, असे मी यांना इशारा देऊ इच्छितो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.